अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. कशा आहात मित्र आणि मैत्रिणींनो? I hope मस्त आणि मजेत असाल अशी आशा व्यक्त करते. तर मैत्रिणींनो, उद्याला आहे महाराष्ट्रीयन बेंदूर सण. तर बेंदूर सण हा कसा आणि कोणी साजरा करायचा आहे? तर मित्र आणि मैत्रिणींनो, बऱ्यापैकी महाराष्ट्रीयन बंधू आणि भगिनींना, सर्व शेतकरी वर्गाला या सणाचं महत्त्व आणि माहिती तर असतेच, पण समजा ज्यांना कुणाला या सणाबद्दल माहिती नाही आहे की अर्थात काही लोकांना बेंदूर सण हा माहितीच नाही आहे, कारण श्रावणामधील आपला श्रावणमधला जो श्रावणमध्ये पिठोरी अमावस्या जी येते त्यावेळी जो आपला पोळा असतो, त्या पोळ्याच्या सणाला आपण नाही का सर्व बैलांना, गाई म्हशींना काही भागात थोडक्यात काय तर मराठवाड्यामध्ये बऱ्यापैकी श्रावणातल्या अमावस्येला आपण हा सण साजरा करतो. थोडक्यात काय तर बैलांना आंघोळी घालणे, सर्व नाही का जे की पाळीव प्राणी आहेत, गाय, म्हैस, बैल, बकरी असू देत किंवा घोडा, ज्यांच्याकडे जे काही आहे त्यांना अगदीच त्यांचा सण असतो हा. वर्षातनं हा सण मराठवाड्यात ह्याच्यामध्ये साजरा करतात श्रावणाच्या अमावस्येला. आणि हा पिठोरी नाही का बिंदोर हा म्हणजे महाराष्ट्रीयन सण आहे आणि तो म्हणजे पुणे साईडला जास्त प्रमाणात सण साजरा केला जातो. तर तो सण उद्याला आहे आणि उद्या कोणी आणि कसा सण साजरा करायचा आहे, काय करायचं आहे, तर मैत्रिणींनो, 9/7/2025 वार बुधवार असणार आहे आणि या दिवशी अगदीच सर्व ज्यांच्याकडे समजा गाय आहे, म्हैस आहे, गाई आहेत त्यांना हा सण साजरा करावाच लागतो. तर पौर्णिमेपासनं आता उद्याला परवाला गुरुपौर्णिमा असणार आहे आणि उद्याला असणार आहे बेंदूर पौर्णिमा. तर उद्या असा विषय आहे की आपण नाही का कराड साईड, परत इकडं नंदीला जास्त उद्याला नाही का स्टार्ट होतं इकडचं सर्व लोकांचा सण साजरा करण्याचा अगदी उत्साह. ज्या दिवशी आपण मराठवाड्यात तिकडं साजरा करतो तसाच हा पण इकडं साजरा केला जातो. तर सर्वांनी आपापले बैलांना किंवा गायींना, म्हशींना जे काय आहे त्यांच्याकडे, ज्यांच्याकडे अवेलेबल आहेत, जे शेतकरी आहेत, तर त्यांनी अगदीच बैलांचं सजावट करून, त्यांना आंघोळी घालून, सर्व रंगरंगोटी करून उद्याला नाही का त्यांना त्यांचं सजवून एखादं समजा जवळ मंदिर असेल तर त्या मंदिराच्या दर्शनाला घेऊन जायचं आहे. कोणी वाजत गाजत अगदी अगदीच कसं एखादी लग्नाची वरात निघावी त्या पद्धतीने सुद्धा अगदी आनंदाने उत्साहाने या बैलांचा सण साजरा करत असतात. तसेच त्यांच्या नावाने जे ज्यांचे देवदैवत जेवढे आहे तेवढ्यांच्या नावाने, ज्यांच्या घरात जेवढे पुरुष मंडळी आहेत त्यांच्या नावाने बैलांना सोबत घेऊन जाऊन त्या गावातील त्यांचं ग्रामदैवत असेल त्या ठिकाणी जाऊन बैलांच्या नाही का एक विधी पार पाडून तिथं पाया पडायला घेऊन जाऊन एक एक फेरफटका देऊन नंतर त्याला त्यांच्या तिथं नारळ फोडून येतात त्यांच्या नावाची. परत तिकडून आल्यानंतर, पाया पडून आल्यानंतर, सर्व तिकडचे विधी पार पडल्यानंतर आपल्या घरी आणले जातात. घरी आणून बैलाचं, गाईचं हे सर्व नाही का त्यांचं लग्न लावण्याची प्रथा असते. तर जशी बैलजोडीची हे लग्न लावतात तसेच ते लग्न लावल्यानंतर त्यांना नैवेद्य द्यायचा असतो. फार जास्त प्रमाणात तर नैवेद्य पुरणपोळीचा दिला जातो. आणि उद्याला कोणीही बैलांना म्हणजे शेतात कामाला घेऊन जायचं नाही आहे, कामाला घेऊन जात नसतात, कामाला लावत नसतात. फार तर काय आजपासूनच, आज दुपारपासूनच बैलांना स्वच्छ करून ठेवल्या जातं. नाही आहे तरी कामाला लावल्या जात नाही आहे. का तर त्यांचाही एक नाही का वर्षातनं एक दिवस आलेला असतो आनंदाचा आणि वर्षातनं एकदा त्यांचं प्रतिवर्षी लग्न लावण्यात येतं. पण हे आत्ता कालांतराने हळूहळू कमी होत आहे. कारण कसे प्रत्येक गोष्टीसाठी अवजारे आहेत. बैल बैल हे गाय बैल ह्याच्यावरच सर्व शेती डिपेंड राहिलेली नाही आहे. त्यामुळे बऱ्यापैकी असं नाही आहे का एवढं कोण सांभाळतही नाही, पण जे कोणी सांभाळतात बैलांना, जे नाही का शेतकरी आहेत, भरपूर अजून असे शेतकरी वर्ग आहे जो की बैलांची काळजी घेतो. अगदी लहानपणापासून, जन्मल्यापासून ते घरापर्यंत, आज म्हातारे होईपर्यंत काही लोकांच्या घरात त्यांचे एक सदस्य म्हणून माणसासारखे त्यांचे पालनपोषण होतं. आणि खरंच हे नाही का तेही भाग्यशाली असतात. आणि ज्यांच्याकडे गाईचं संगोपन होतं त्यांच्या घरामध्ये अगदीच भरभराटी असते, लक्ष्मीचं वास्तव्य असतं.
अशा रीतीने ह्या निमित्ताने गाईलाही नैवेद्य दाखवायचा आहे, गाईचंही पूजन मनोभावे करायचं आहे. कारण विषय असा आहे की गाईच्या अंगामध्ये 33 कोटी देवांचं वात्सल्य आहे असं आहे. तर त्यामुळे या सणाच्या निमित्ताने तरी सर्वांनीच या नाही का संधीचा लाभ घ्यायचा आहे आणि आपल्या आयुष्यात धनलक्ष्मी, परत शेतकऱ्यांच्यासाठी मनोकामने नाही का सद्भावना व्यक्त करून त्यांना बैलांनाही उदंड आयुष्य लाभू दे, ही अशी भावना आपणही व्यक्त करायची आहे. आणि अशाच तऱ्हेने प्रत्येक सण आपण महाराष्ट्रीयन माणसं, प्रत्येक सण मराठी माणूस साजरा करत असतो, तशा रीतीने आपणही करायचाच आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, हा महाराष्ट्रीयन बेंदूर पौर्णिमेच्या निमित्ताने आज जो मी माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला अपलोड करत आहे, तर या व्हिडिओनंतर मी शक्य झालंच तर मी रोजच व्हिडिओ टाकणारच आहे कुठल्या ना कुठल्या माहितीनुसार. आणि जे मला नाही का पटेल, जे मला व्यवस्थित वाटेल अशा पद्धतीनं माहिती देत राहील. तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण.